हॅलो मंडळी, कसे आहात? तर आपली आज जर्नी स्टार्ट होते वायझॅग टू मुंबई आणि मनाला एक वेगळीच उत्स्फूर्तता लागली की आज मी मुंबईला पोचणार. सलग दोन दिवसाच्या प्रवासानंतर आज मी मुंबईला सकाळी पहाटे साडेचार वाजता पोहोचलो आणि समोरचं दृश्य पाहू शकता, अतिशय मनाला मनमोहक करून टाकते आणि मुंबईत आल्याची फिलिंग ही खरी समजते. त्यात हा आपला फडकणारा आपला भारताचा राष्ट्रध्वज अतिशय मनाला मनमोहक करून टाकतोय. आपल्याला जायचं तर पुढे माहीमला.
तुम्हाला पण आवडला असेल तर नक्की लाईक करा.
तर इथे श्वान आहेत, सकाळचे बाहेर बसलेत, पहाटेला पहारा देत आहेत. आणि आपण या रोडने सलग पुढे आलो आणि आता आपल्याला काढायचं तिकीट. तर मी स लगेच मॅप यूज करून दादरचं स्टे तिकीट काढलं आणि आपण पहिलं दादरला उतरायचं आहे. सो खूप एक्सायटेड आहे की मी घरी चाललो आहे. त्यातल्या त्यात माझ्या लिओला मी भेटणार आहे खूप दिवसानंतर. अतिशय मन असं आतुरतेने भरून आलं आहे. मी माझ्या घरी चाललो आहे.
सकाळची लोकल
लोकल ट्रेन पकडून मी सर सरळ पोचलो दादर स्टेशनला आणि दादरवरून बाहेर पडताना एक मनाला वेगळीच इच्छा निर्माण झाली की आपण आता आपल्या गाडीला भेटणार, आपल्या घरातल्यांना भेटणार. सो मी पहिला हारवाल्याकडे गेलो आणि इथे भावाने आपले सुंदर हार विणून ठेवले होते आणि त्यातलाच एक हार मी चूज करून सरळ सरळ घराच्या दिशेने चाललो. तर चालत असताना आपल्याला सकाळीच लागलेला हा भाजी मार्केट प्लस फुलांचं मार्केट, फळांचं मार्केट आणि आपल्या कोकणातले हापूस आंबेसुद्धा इथे होते. आणि सगळ्यांच्या माहितीत असणारे हे आपलं सुविधा शॉप जे लगेच लोकेटेड होतं, तर तिथून आपण आता जाणार आहोत. सगळीकडे सकाळचा बाजार भरला आहे आणि चालू आहेत आणि ही वाट आपली जात आहे आपल्या घराच्या दिशेने. तर थोडं पायथ्याने चढल्यानंतर मला एक वेगळीच, तर आपण आता पुढे गेल्यावर आपल्याला राईट साईडला दिसेल आपला प्लाझा सिनेमा आणि सगळीकडे कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. आपण चाललो आहे त्या रोडनी जिथे सकाळचं भाजीपाला वगैरे भाजी मार्केट भरलेलं असतं. आणि हे पाहू शकता आपल्या राईट साईडला आहे प्लाझा सिनेमा आणि आपल्याला ह्या रोड क्रॉस करून अपोजिट साईडला आपलं माहीम कोळीवाड्यासाठी जाण्यासाठी आपलं बस स्टॉप आहे. तर आपण तिथून जाणार आहोत आणि मी घेतले फुले. तर इथून चाललो आहोत. सकाळची फ्रेश ताजी भाजी आली आहे. सो तुम्हाला घ्यायला आवडेल तर नक्की इथे या. तर आता आपण रोड क्रॉस करायचा आहे. सकाळचं वातावरण अगदी शांततामय होतं आणि हे पाहू शकता. तर त्यात लगेच माझी बस आली आणि मी बस पकडून सरळ घराच्या दिशेने चाललो. तर एक वेगळी फिलिंग म्हणजे म्हणतात ना, आपण खूप दिवसानंतर असं दिवस पण नाही वर्ष वाटेल एवढं मला वाटत होतं आणि वर्षानंतर मी असं घरी चाललो आहे असं वाटतंय. खूप एक वेगळीच फिलिंग येते. आणि मी माझ्या लिओला म्हणजेच माझ्या बाईकला जी ड्रीम फॉरेवर आहे अशा रीतीने मी आता आपल्या माहीमला पोहोचलो आहे. एक दोन मिनटामध्येच मी माझ्या घराच्या जवळ पोहोचलो, कारण सकाळच्या पहाटेला कोणी ट्रॅफिकमध्ये नसतं आणि मी उतरलो आहे. आणि हे असं आहे आपला माहीम कोळीवाडा.
जिथे मी राहतो आणि घराच्या दिशेने चालू आहे. वरून न जाता मी खालून रोडने जातो आहे, कारण माझी बाईक खालीच आहे असं मला माहिती आहे. सो कारण मी घरी नसतो तर माझ्या बाईकची केअर नसते. सो मला लांबूनच आहे, जिथे कवर घातलं आहे ना ती माझी बाईक क लांबूनच टिपलं आहे तिला आणि जवळ जसं जातो आहे तसं एक वेगळीच फिलिंग येते. कशी आहे माझी Leo? What a feeling, what a coincidence. I love you so much my Leo. Wow, what a feeling. जेवढं कोणाला.